नमस्कार मित्रांनो, आज आपल्या नर्सरीमध्ये आलो म्हटलं, मान्सूनचा महिना आला म्हटलं. ओके, तर तुम्हाला दाखवतो म्हटलं, आमच्याकडे हापूसची प्रॉपर कलम आहेत म्हटलं. हे बघू शकता म्हटलं तुम्ही. ओके, हापूससोबत आमच्यासोबत हापूससोबत आपलं पायरीसुद्धा आहे आपल्याला म्हटलं, पायरी आहे, केसर आहे म्हटलं. हे तुम्हाला लाईन पूर्ण दाखवतो तुम्हाला हात म्हटलं मी. हे बघा, तर तुम्हाला संपूर्ण भारतात कुठेही पण पाहिजे असेल, पण minimum 30 कलमाची order लागेल तुम्हाला. तुम्हाला कुठेही पण लागतील म्हटलं, संपूर्ण भारतात तुम्हाला मिळतील म्हटलं तुम्हाला म्हटलं. ओके, कुठे पाहिजे असेल तुम्हाला देऊ शकतो, minimum 30 कलमा म्हटलं. हे बघा, हे आपला हापूस आहे, हे बघू शकता म्हटलं. हे इथं हापूस आहे म्हटलं, सगळी म्हटलं कलमा म्हटलं आहेत. आणि इथे आपलं पायरीची आणि आपलं केसरची कलमा म्हटलं आहेत. तर तुम्हाला काय लागतील तर तसं सांगू शकता तुम्ही म्हटलं तुम्ही. जर तुम्हाला काही पाहिजे असेल तर तुम्ही आमच्या <clears throat> website ratnagirimango.comवरून तुम्ही order करू शकता किंवा मला स्वतः पर्सनल तुम्ही फोन करून म्हटलं order करू शकता. संपूर्ण भारतात तुम्हाला कुठेही मिळतील म्हटलं ते.